Hello friends, SK mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आपण इथे बघतच आहात अगदी चटपटीत आणि चविष्ट अशी dudhi bhoplyachi bhaji मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपण इथे बघू शकता अतिशय कोवळा असा दुधी भोपळा मी इथे घेतलेला आहे आणि त्याला स्वच्छ धुवून त्यावरची आपण अगदी व्यवस्थित साल काढून घेणार आहोत आणि दोन्ही साईडचा भागही थोडासा आपण कापून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी मध्यभागी कापल्यानंतर बघा किती छान कोवळा असा भोपळा आपला निघालेला आहे. तर आता भाजीसाठी आपण अगदी व्यवस्थित बारीक काप याचे करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित काप करून झालेले आहेत. आता इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण इथे 2 चमचे तेलही घातलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलली तडतडली की यामध्ये आपण पाव चमचा जिरेही घालणार आहोत. आता आपण इथे बघू शकता जिरेही अगदी व्यवस्थित फुलू देणार आहोत. इथे बघू शकता दोन्ही अगदी व्यवस्थित परतले गेलेले आहे. आता यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानेही आपण घालणार आहोत. आणि इथे आपण बघू शकता मी इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या इथे कुटून घेतलेल्या आहेत. आपल्याकडे जर पेस्ट असेल तर आपण तीही घालू शकता, परंतु अशा प्रकारे जर कराल तर अगदी व्यवस्थित आपली भाजी इथे टेस्टी होणार आहे. अगदी 30 ते 35 सेकंदापर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण आता पाव चमचा हळद पावडरही ॲड करणार आहोत आणि हे अगदी व्यवस्थित परतून घेतलं की यामध्ये आपण जे कापून ठेवलेला आपला दुधी भोपळा आहे तोही ॲड करूयात आणि अगदी व्यवस्थित आपण गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि त्यावरच आपण आता या दुधी भोपळ्याला अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे खरं तर dudhi bhoplyachi bhaji आपली अशी चिपचिपी होणार नाही, अगदी सुटसुटीत अशी छान अशी होईल. तर इथे बघू शकता आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. तर इथे बघू शकता दुधी भोपळ्याला सारखं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे कढईच्या तळाशीही लागणार नाही. आणि मीठ घातल्याच्या नंतर आपण यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीरही ॲड करूयात आणि अगदी व्यवस्थित आपण कमी गॅसवरच हे परतून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तर आहे की नाही अगदी साधी सोपी रेसिपी. तुम्हाला जर सकाळी डब्याला काय करावं हे सुचत नसेल तर dudhi bhoplyachi bhaji हे अगदी योग्य पर्याय आहे. आपणही एक वेळेस नक्की ट्राय करा आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये तर झटपट होणारी अशी ही भाजी आहे. तर इथे बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटे आपल्याला इथे परतून आता होत आलेली आहे आणि आपली दुधी बघा किती छान मऊ थोडीशी होत आलेली आहे. आता आपण ह्या दुधीला अगदी पाणी न घालताच 6 ते 7 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे अगदी व्यवस्थित आपली दुधी शिजल्या जाईल आणि अगदी मऊसूत अशी होईल. तर इथे बघू शकता 7 ते 8 मिनिटे इथे झालेली आहेत आणि आपली दुधीही बघा किती छान मऊसूत अशी झालेली आहे.
फक्त आपण झाकण ठेवल्याच्या नंतर मध्ये झाकण काढून आपल्याला व्यवस्थित हलवत राहायचं आहे, नाहीतर 7 ते 8 मिनिटे तसंच ठेवलं तर आपली दुधी खालीही लागू शकते. आणि आपली भाजी बघा किती छान मोकळी सुटसुटीत अशी झालेली आहे. आणि या दुधीमध्ये तर खूपच व्हिटॅमिन असतात. लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, बी जीवनसत्व, प्रथिने, खजिने, तंतुमय व पिष्टमय पदार्थ, सर्व पौष्टिक घटक दुधी भोपळ्यामध्ये असतात. म्हणूनच आपण हे आपल्या रोजच्या आहारामध्ये नक्कीच समाविष्ट करावे आणि आपल्या लहान मुलांनाही अशा प्रकारच्या भाज्या नक्कीच खाण्याची सवय लावावी. तर आता आपण हे प्लेटमध्येही काढून घेणार आहोत. तर तुम्हाला कशी वाटली आजची अगदी कमी साहित्यामध्ये चटपटीत आणि चविष्ट अशी दुधी भोपळ्याची भाजी? आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आता पुढच्या नवीन येणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत.